नमस्कार, आज आपण गावरान पद्धतीने झणझणीत असा चिकनचा रस्सा बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झणझणीत चमचमीत असा हा रस्सा तयार होतो. तर आज आपण गावरान पद्धतीने चिकनचा रस्सा बनवणार आहोत. तर हा चिकनचा रस्सा कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण 1 किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ साफ करून धुवून घेतलेलं आहे. प्रथम आपण इथे चिकनला मीठ लावून घेणार आहोत, चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद. मीठ, हळद आणि हिंग आता चिकनला छान अशा पद्धतीने आपण लावून घेणार आहोत. तर इथे आता हळद, मीठ आणि हिंग चिकनला छान लावून झालेलं आहे आणि आता आपण इथे हिरव्या मसाल्याचा वापर करणार आहोत. तर हिरव्या मसाल्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे आता हिरवा मसाला आपण छान चिकनला लावून घेणार आहोत. तर इथे आपण चिकनला मॅरिनेट करण्यासाठी हळद, मीठ, हिंग आणि हिरवा मसाला छान आपण लावून घेतलेला आहे. आता हे चिकन आपण झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी छान मॅरिनेट करून ठेवणार आहोत. कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त 1 तास असं हे चिकन मॅरिनेट करून घेऊ शकता. तर इथे आपण अर्ध्या तासासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. चिकन छान मॅरिनेट होईपर्यंत आपण आता एक जाळी घेतलेली आहे आणि जाळीवर आपण कांदा खोबरं छान भाजून घेणार आहोत. तर गावी चुलीमध्ये अशा पद्धतीने कांदा फोडून चुलीमध्ये भाजून घ्यायचे. तर आता आपण इथे गॅसवर अशा पद्धतीने आपण कांदा भाजून घेणार आहोत. खूप छान काळ्या मसाल्यातलं हे चिकन तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आपण एक जाळी घेतलेली आहे आणि जाळीवर कांदा आणि खोबरं अशा पद्धतीने आपण छान भाजून घेणार आहोत. तर कांदा आणि खोबरं अशा पद्धतीने आपण छान भाजून घेणार आहोत. तर एखाद्या चिमट्याच्या सहाय्याने खोबरं आणि कांदा सतत अशा पद्धतीने फिरवत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने छान भाजला जातो. तर इथे आता आपण कांदा आणि खोबरं सर्व बाजूने छान भाजून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, इथे जरी कांदा आणि खोबरं काळं झालं तरी चिकन बिलकुल कडवट असं लागत नाही, उलट खूप छान चविष्ट असं हे चिकन तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. कांदा खोबऱ्याचं वाटण हे तुम्ही अगदी महिनाभरासाठी जरी बनवून ठेवलं फ्रीजमध्ये तर महिनाभर खूप छान टिकलं जातं. तर अगदी भाज्यांसाठी सुद्धा वापर करू शकता. तर इथे आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये आपण तेल छान गरम करून झालेलं आहे. तर इथे तेल गरम झाल्यानंतर आपण उभे चिरलेले 2 कांदे आणि एक तमालपत्र. तर इथे आपण एक तमालपत्र घेतलेलं आहे आणि ते 2 तुकडे करून घेतलेले आहे. खूप छान असा स्वाद येतो, तर नक्कीच वापर करा. आणि अशा पद्धतीने आपण आता कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा छान ढवळून झालेला आहे. तर इथे पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे. आणि आता आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ते आपण आता कांद्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे बिलकुल पाण्याचा वापर करू नका. ते प्रथम आपण मसाल्यांचा वापर न करता 2 मिनिटभर आपण कांद्यावर छान मॅरिनेट केलेलं चिकन परतवून घेणार आहोत.
तर अगदी स्लो गॅस ठेवून आपल्याला चिकन छान कांद्यावर अशा पद्धतीने परतवून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, लगेच पाण्याचा वापर करू नका. अगदी 2 मिनिटभर आपल्याला चिकन छान परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदा चिकन बनवून बघा, खूप छान चविष्ट असं हे चिकन तयार होतं. तर अगदी 2 मिनिटभर आपण स्लो गॅसवर अशा पद्धतीने आपण चिकन छान परतवून घेणार आहोत. तर अगदी 2 मिनिटभर आपण छान चिकन आता परतवून झालेलं आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट इथे मी 3 चमचे वापरणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घरगुती लाल तिखटाचा वापर करू शकता. आणि 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता मसाले आपण छान चिकनमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. आता मसाले आपण चिकनमध्ये छान अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. तर अगदी स्लो गॅसवर आपण चिकन छान अशा पद्धतीने आपण परतवून झालेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि इथे आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर आता झाकणामध्ये थोडंसं पाणी ठेवून आपण 5 मिनिटासाठी वाफ देणार आहोत. तर इथे चिकन छान वाफेवर शिजेपर्यंत आपण इथे आता वाटण तयार करून घेणार आहोत. तर जे आपण कांदा आणि खोबरं छान भाजून घेतलेलं आहे ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपण खोबऱ्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे पटकन बारीक होण्यासाठी आपण खोबऱ्याचे छान बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आता मिक्सरला चालू बंद करून खोबरं आणि कांदा छान बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि खोबरं छान बारीक वाटून झालेलं आहे. तर आपण ह्या वाटणामध्ये बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. हे वाटण तुम्ही अगदी महिनाभरासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. ते 5 मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता स्लो गॅसवर आपण झाकण ठेवून वाफ दिलेली, त्याच्यामुळे चिकनला थोडं पाणी सुटलेलं आहे. तर अशा पद्धतीने एकदा हे चिकन बनवून बघा, अगदी चविष्ट आणि अगदी एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही असं हे चिकन तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता चिकन आपण छान ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि जे आपण ताटावर पाणी गरम करून घेतलेलं आहे त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे पाहू शकता साधारण थोडं पाणी सुटलेलं आहे आणि आपण जे ताटावर पाणी ठेवलेलं तर गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे खूप छान चविष्ट असं हे चिकन तयार होतं. तर इथे तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर आता आपण झाकण ठेवून चिकन छान शिजवून घेणार आहोत. तर इथे झाकण ठेवून झाकणावर पाणी ठेवलेलं आहे आणि चिकन छान शिजवून घेणार आहोत.
तर स्लो गॅसवर आपण 10 ते 15 मिनटं आपण चिकन छान शिजवून झालेलं आहे आणि आता झाकण काढून चिकन छान ढवळून घेणार आहोत. तर इथे चिकन छान ढवळून झालेलं आहे आणि आपण जे काळं वाटण तयार करून घेतलेलं आहे, कांदा आणि खोबऱ्याचं वाटण, ते आपण आता चिकनमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला कितपत रस्सा घट्ट हवा आहे किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही कांदा आणि खोबऱ्याचं वाटण वापरू शकता. तर इथे आपल्याला रस्सा तयार करायचा आहे. तर इथे आपण जे कांदा खोबरं घेतलेलं आहे त्यातील अर्धा भाग आपण इथे कांदा खोबऱ्याचा वापर केलेला आहे, कारण आपण छान झणझणीत असा रस्सा तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण ताटामध्ये जे पाणी ठेवलेलं त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे गरम पाण्याचा वापर करा म्हणजे छान असा रस्सा तयार होतो. तर इथे त्या रश्श्याला तरी पाहू शकता खूप छान चविष्ट आणि अगदी झणझणीत असा हा रस्सा तयार होतो. तर इथे आता एक उकळी आलेली आहे. एक उकळी आल्यानंतर आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. लक्षात ठेवा, आपण मॅरिनेट करतानासुद्धा मिठाचा वापर केलेला, त्याच्यामुळे आता रश्श्याचा अंदाज घेऊन मिठाचा वापर करा. तर इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे मीठ टाकल्यानंतर आता आपण एक छान रश्श्याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि छान असं झणझणीत असा गावरान पद्धतीने चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. तर आता इथे वरून आवडत असल्यास तुम्ही कोथिंबीरीचा वापर करू शकता, बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे अगदी गावरान पद्धतीने चिकनचा झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे. नक्की रेसिपी बनवून बघा. तर हा रस्सा तुम्ही अगदी भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे आता रस्सा छान तयार झालेला आहे आणि आता आपण तो एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.